भैयासाहेब आंबेडकर यांची 113वी जयंती रिस येथे साजरी. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा रायगड उत्तरच्या वतीने भैयासाहेब आंबेडकर जिल्हा कार्यालयास रिस, तालुका खालापूर येथे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र यशवंतराव अर्थात सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांची 113वी जयंती महाराष्ट्राचे संस्कार उपाध्यक्ष आयुष विजय कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व जिल्हाध्यक्ष सुशील वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी जिल्हाध्यक्ष सुशील वाघमारे व पेण तालुका अध्यक्ष चंद्रकांत सोनवणे व उपस्थित मान्यवरांचे हस्ते आदर्शाचे पूजन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष सुशील वाघमारे यांनी उपस्थित सर्वांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तथा महाराष्ट्राचे संस्कार उपाध्यक्ष विजयजी कांबळे साहेब यांनी भैयासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर खूप सुंदर मार्गदर्शन केले. या प्रसंगी कर्जत तालुका अध्यक्ष प्रकाश गायकवाड, खालापूर तालुका अध्यक्ष जगदीश कांबळे, पेण तालुका अध्यक्ष चंद्रकांत सोनवणे, पनवेल तालुका अध्यक्ष सुनील कांबळे, उरण तालुका अध्यक्ष अमोल शेजवळ, खोपोली शहर अध्यक्ष कृष्णा मोरे व सर्व तालुक्याचे पदाधिकारी तसेच सर्व विभाग शाखांचे अध्यक्ष व पदाधिकारी तसेच जिल्हा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सरचिटणीस प्रकाश सोनावळे यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत सरंतय घेऊन कार्यक्रमाचा समारोप झाले. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.